मध्य प्रदेशातील राजगड जिल्ह्यात प्रेम प्रकरणातून तरुण आणि तरुणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. हे प्रकरण भोजपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील डोब आणि परसपुरा गावांमधील जंगलाशी संबंधित आहे. एका तरुण आणि तरुणीने गळफास लावून आत्महत्या केल्याची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठले. गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. खिलचीपूर रुग्णालयात शवविच्छेदन केल्यानंतर दोन्ही मृतांचे मृतदेह त्यांच्या कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आले आहे. इकडे तरुणाच्या कुटुंबियांनीही मुलीच्या कुटुंबियांवर हत्येचा आरोप केला आहे. या दृष्टिकोनातूनही पोलीस तपास करत आहे. मिळालेल्या माहितीनुसार भोजपूर पोलीस स्टेशन हद्दीतील डोब गावात राहणारा वीस वर्षीय रामचरण तंवर आणि परसपुरा गावात राहणारी एकोणीस वर्षीय तरुणी रोडीबाई यांचे मृतदेह जंगलात पडलेले आढळून आले. शेळ्या चरायला गेलेल्या एका तरुणाने ही माहिती गावातील चौकीदाराला दिली आणि यानंतर भोजपूर पोलिसांनी घटनास्थळ गाठून पुढील तपास सुरू केला.